Hello, good morning. तर आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर बऱ्याच दिवसांनी व्लॉग येतोय, रुटीन व्लॉग. तर आता चालू आहे मार्च, आज आठ मार्च आहे, वुमन्स डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी ट्राय करेल की हा व्लॉग संध्याकाळी रोहित किंवा मी एडिट करेल आणि उद्या तो जाईल. तर लवकरच युगचा बड्डे येतोय, सो जे काही व्लॉग्स असतील ते रिलेटेड टू जी काही आमची शॉपिंग आहे, प्रिपरेशन्स आहे युगच्या बड्डेचं, ते सगळं असणार आहे या पुढच्या व्लॉग्समध्ये. येस, आणि मी परत एकदा चुकली आहे लाईटच्या याच्याने उभी राहायचं. तर सकाळी लवकर उठले आज आठ वाजता, झोपच नाही आली मला, रात्री खूप डोकं दुखलं, तर थोडा थोडा मायग्रेन परत आफ्टर डिलिव्हरी थोडा सुरू झाला आहे, पण बघूया. आणि युग पण उठला साडेआठ वाजता, तो मस्त खेळतोय, तो थांबणार आहे आजीसोबत आणि आम्ही जातोय डीमार्टला. कारण कट टू I think मागच्या वर्षी आम्ही डीमार्टच्या शॉपिंगला जेव्हा खूप सारी शॉपिंग केली होती, तर परत एकदा खूप सारी शॉपिंग करायची आहे, कारण सगळे पाहुणे येणार आहेत युगच्या बड्डेसाठी आणि मग सगळा किराणा आत्ताच भरून ठेवायचा आहे, जेणेकरून वेळेवरती घाई होणार नाही. आणि मला तर डीमार्टची शॉपिंग आवडतेच, त्याच्यामुळे पहिले स्टार्ट तिथनंच करतोय आम्ही. पुढे काय काय होतंय दिवसभरात, आम्ही काय शॉपिंगला जाणार आहे, काय करणार आहे, तुम्हाला दाखवतोच. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो युगू, बाय
माझ्या इन्स्टाला फॉलो करायला सांग.
बाय बाय. काय ब्रश नाही केला ना तू? नाही केला ना? का बरं नाही केला ब्रश? नाही केला तू? आई येऊ का? चलो. डीमार्टला काही आम्ही गोप्रो घेऊन जात नाहीये. आजी युगला काय खाऊ घालते काही नाही, मी सांगते आईंना शूट करण्यासाठी. आणि रेसिपीज पण मी ट्राय करणार आहे, इंस्टाग्रामवर यूट्यूबवर टाकेल लवकर लवकर. हां, काय करायचं म्हणू? हां हां हां.
बाय कर आईला, बाय कर.
गोप्रो हातात घेऊन काय करशील तू?
युगो युगो काय आणायचं खायला? काय आणायचं युग तुला? काय नाही, अंजीर.
ड्रायफ्रूट्स, अंजीर, खजूर.
अं, कोणते हो? सुके अंजीर नाही हा, दुसरे अंजीर असले तर.
हा हा ते वाले असले तर आणते. तू मस्त शिरा खा राजगिऱ्याचा, गर्दी असेल बाळा तिच्या, आम्ही पटकन जाऊन येतो.
हो शिरा.
Bye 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 bye.
bye कर, bye कर. शी हात बाई युगा. नाही, तिकडं नाही, नाही तिकडं नाही जायचं. आता खाका काढायचा आहे युगाला. युगाला आम्ही मस्तपैकी आता काय केलं, खजूर टाकून केला शिरा राजगिऱ्याचा. बघा युगा कशा खात छान. नाही म्हणू खायचा.
टेस्ट बघ. ए धर धर धर, हे बघ हे बघ, युगा का खातो शिरा खातो युगा. बघा I taste कळेपर्यंत मग मस्त खातो आमचा युगा. आई गेली शॉपिंगला. युगा आजीच्या हाताने नाश्ता करतो छान छान, मस्त खजूर घातली आहे त्याच्यात, हे की नाही बाळा? गॅलरीत मस्त खेळत खेळत खातो आमचा युगा, फार हुशार आहे. हो की नाही? धर बाळा, हे घे. ओ है ना, आवडतं ना तुला म्हणा? हा चला. अगं हे पण होतं ना शुभांगी फ्रीज मध्ये,
मी म्हटलं होतं आता येतील तर भेळ वगैरे केली तर लागेलच.
तू लाईटच्या अगेन्स्ट आहे
मुरमुरे आणलेच नाही.
आणले ना, आणले आणले.
शुभांगी, एकदम काळी दिसते.
रोहित मुरमुरे राहिले वाटतं गाडीत समोरच्या सीटावर.
गाडीत
तर येस, आम्ही आलो डीमार्टवरनं.
तू उलटी हो लाईटच्या अगेन्स्ट, पूर्ण काळी दिसते.
नाही दिसतीये मी, दिसतीये, ठीक आहे.
अगं पूर्ण काळी दिसते.
काळी दिसली तरी काही नाही, चांगली दिसतीये,
हो की अशी थोडीशी नुसतं अशी तिकडे इकडे नाही.
छान दिसतीये मी, खूप मस्त दिसतीये, सुंदर दिसतीये एकदम.
अरे मंद अशी फिरलीस ना थोडीशी तर लाईट येईल चेहऱ्यावर. येतोय का सांग आता?
बरं ठीक आहे. तर हां, आम्ही डीमार्टला गेलो, कॅमेरा घेऊन गेलो नव्हतो, युग होता आईंसोबत. युगनी राजगिऱ्याचा शिरा खाल्ला, त्याची रेसिपी ऑलरेडी आहेच इंस्टाग्रामवरती, तुम्ही परत विचारशाल. आणि त्यानंतर तो झोपलाच नाही, आई त्याला एक तास झोका देत होत्या. मग आले मी, त्याला फीड केलं, त्यानंतर पण तो अर्धा पाऊण तास झोपला नाही. आम्ही घरी असलो की असंच होतं त्याच्या झोपायचं. मग तो झोपलो ऑलमोस्ट I think अर्धा पाऊण तास झाला. आता दीड वाजलाय. आम्ही आणि आईंनी सामान आवरायला काढलंय आणि आमचं परत ते रोहितला बोलणं सुरू झालंय, कारण डीमार्टला गेलं की हे डाएटचं घे, ते डाएटचं घे, घेऊन येतो. ॲमेझॉनवरनं पण काय चॉकलेट बाईट्स ऑर्डर केले. हो युग उठला, आले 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 आले. कोण आहे कोण आहे? आणि एका तासातच तो उठून गेलाय.
खायचं काही आणलं नाही, मला विशेष वाटतंय.
काय नाही आणलं,
एवढे ब्रश कसं काय आणले?
हा ते राहू दिले असेच. तर दीड वाजला, म्हटलं जाऊ द्या त्याला दुपारी झोपू, आता जर जास्त वेळ झोपला तर मग काय होणार नाही. एक तास अराउंड काहीतरी झोपला असेल. आम्ही आता सामान भरतो आणि पुढे युगला काय जेवायला देणार आहे काय नाही शेअर करते. नेमकं आज बटन नसलेला शर्ट घातलाय आई,
घे ना घे ना घे ना, शॉर्ट घे फक्त.
हा हा
त्याला नेमकं आज बटन नसलेला शर्ट घातलाय.
धर हे घे, हे घे.
युग दही आवडतंय त्याला,
दही आवडते तर ना बाई, अरे बाई.
करतोय. तर आईंनी टोमॅटोचं सूप बनवले होतं सकाळी, तर युगसाठी आईंनी जिरा राईस लावला आणि त्यात हे टोमॅटो सूप टाकून तो ते खातोय.
देत नाही
काही दही चाललंय त्याचं. युग
बटन कुठे गेले सलमान खान?
बटन निघालंय रे शर्टचं. हो हो हो.
तू छान छान खातो ना?
आहे.
तर आता वाजले तीन आणि मी रोज ऑफिसला जाते, तर एक ते तीनच्या मध्ये आई युगला आंघोळ घालतात. डिपेंड म्हणजे त्याचा मूड कसा असेल, जेवण वगैरे त्याच्यावरती. तर तो आज झोपलेला होता, त्यामुळे मग आज जेवण झालंय, अर्धा पाऊण तास झालाय वरती आणि आता आई आंघोळ घालताय. आणि त्याला टपात बसायला प्रचंड आवडतं, म्हणजे की बस. युग
ये बाय बाय ये. आता नाव नाव करायची.
तुला देऊ, तुला देऊ. आणि पाणी टाकलं की मग थोडा वेळ खेळतो वगैरे. मग पण ज्या दिवशी डोकं धुवायचं असतं त्या दिवशी रडारड असते, डोक्याला हात लावायचा नाही, पण लावू द्यायचा. युग डोकं धुऊ देतो की नाही आजीला? आणि हे खेळणी कामी येतं, मस्त पाण्यात खेळ तरंगतात त्या, त्यांच्याकडे बघत बघत त्याचं खेळ चालू असतं आंघोळीचं.
काढायचं.
तर डिरेक्टली आता वाजलेत साडेसहा. त्याच्यानंतर आम्ही जेवणं झाली, मग काय आरामच झाला. आता आवरून आम्ही निघतोय बाहेर जाण्यासाठी. तर पंधरा पंधरा ते सोळा पंधरा वीस दिवसांवर युगचा बड्डे आलाय. आईंना साडी घ्यायची आहे, त्याच्यासाठी आम्ही बाहेर चाललोय. अरे केस कसे निघाले. युग मस्त, युगला आईंनी रेडी केलं, आई रेडी होत आहेत. त्याच्यासाठी डोसा आणि ते पॅक करून घेतलंय, ते मी तुम्हाला दाखवेलच. युग आमचा टी व्ही इथे होता, युग त्याला पूर्ण गदा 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 हलवायचा, तो आम्ही आता वरती शिफ्ट केला. कुणामुळे शिफ्ट केला टी व्ही? कुणामुळे केला? हो हो
बाय कर मावशी.
बाय गा.
त्याला यायचंच नाहीये.
नाही यायचं तुला?
नाही यायचं.
ह्या मावशीकडे गेलं की आम्हाला यायचंच नसतं वापस.
नाही, बाय कर.
बाय, लगेच जाईल, लगेच जाईल तो.
जाऊ
बाय, आम्ही येतो जाऊन दोन अडीच तासात मग.
Bye bye bye.
Bye कर.
बाय बाय. चला आई, चला. हा चला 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 ना, चला. कळलं का तुला आजी निघाली? छान मस्त रेडी होऊन निघालोय आम्ही. बघू, पण त्या मूळचंदला गर्दी नाही पाहिजे. युगा तू पोटात होता ना तेव्हा गेलो होतो आम्ही मागच्या वर्षी, खूप गर्दी होती.
मी आजारी पडली आई तिथून आल्या.
हा, मला साडी घ्यायची होती शूटसाठी.
खोकला यायला लागला.
आपण होळीच्या दिवशी शूट केलं होतं बरोबर, याच टायमामध्ये गेलो होतो आई आपण, एक वर्ष झालं. बघू आता मिळते का.
चलो.
चलो.
हा?
आजकाल कसं होतं ना, जेव्हा पण आम्ही निघतो ना गाडीमध्ये, त्याला फक्त रोहितच्या तिथं ते हँडल आहे ना ते पकडायचं असतं आणि तिथे बसायचं असतं, आणि त्याच्यासाठी रड रड सुरू असते.
बाबा बाबा.
इथं नाही चालणार आम्हाला.
ती गाडी चालू तर असतं फक्त त्याचं. गाडी चालू झाल्यावर नसतं काय.
ते बघा,
हा,
गाडी चालवायची अजून वेळ आहे आपल्याला.
अजून वीस वर्ष आहे भाऊ. हम्म.
चला भेटूया आपण तिथेच साड्यांच्या तिथे.
हा.
हा. हे असं काहीसं पकडून उभं राहायचं असतं, मस्ती करायची असते. युग काय आ युग
चल ना बाहेर शुभांगी, पुढे उशीर होतो ना आपल्याला.
चल आम्ही पोहोचलो इथे, खूप गर्दी आहे. हॅलो,
याला सांगू का साडेनऊ वाजतील आपल्याला?
जास्त गर्दी. हो हो सांग. उलट घातला आई, उलट. शीतल तो पण चांगला वाटतोय आई.
श्रीराम जय श्रीराम
जय श्रीराम.
कर जय श्रीराम कर.
जय श्रीराम.
कुठपर्यंत ब्लॉग शूट केला रोहित आपण? हां, तर मी तुम्हाला याची मुळच्यांची गर्दी दाखवली. तर आम्ही आईंसाठी छान अशी साडी घेतली. थोडंसं मी क्लिप तुम्हाला दाखवलं. तर लवकरच जेव्हा युगचा बड्डे राहील तेव्हा आई घालतीलच. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला एका ठिकाणी टेस्ट करायला जायचं होतं, कारण केटरर बघायचं आहे, पण आम्हाला तिथलं काही फूड तेवढं आवडलं नाही. तर तुम्हाला कोणी माहीत असेल पी सी एम सी एरियाच्या जवळ तुम्ही कार्यक्रम केले असतील तर मला डिटेल्स नक्की शेअर करा कमेंट्समध्ये. आणि युग आता झोपलाय, आता वाजलेत साडे अकरा. आलो नंतर म्हणाले तिकडे तो थोडा वेळ खेळला आणि आमचं काही पोट भरलं होतं, त्यामुळे आता रोहित मॅगी करतोय. मी युगला झोपवलं आणि तो बेडवरच झोपतो आमच्यासोबत. बरेच जण प्रश्न विचारतात त्याला सवय कशी लावली, तर सवय अशी काही लावली नाही, पण एवढं आठवतं की प्रेग्नन्सीच्या आधी आई मला म्हणायच्या की शुभांगी नाही नाही बाळाला तर झोळी लागेल. म्हणजे नाही हो आई, आपण सवय लावू त्याला बिना झोळीची. तर आम्ही I think starting जेव्हा तो झाला ना त्याच्या पाच सहा दिवसातच ऑर्डर केलेला पाळणा. पण रात्री ना तो असा दोन तासांनी जरी उठायचा ना तर शांत झोपायचा, दोन तास फीडला उठायचा परत झोपायचा. तीन महिन्यानंतर तो तो झोळीत पण पूर्ण शांत झोपायचा. मग आम्ही त्याला बेडवरच घ्यायला लागलो. तो उठतो मध्ये दोन तीन वेळा फीडला, पण मग पितो आणि परत झोपतो. तर सहापर्यंत तो शांततेत झोपतो. त्याच्यानंतर मात्र मग असं टू म्हणजे काय म्हणतात थोडं जास्त फ्रिक्वेन्सीनी तो दूध पितो, पण मग साडेसात आठला उठतो आणि आईंसोबत खेळतो. तर असंच काहीसं असतं त्याचं रुटीन. आजच्या दिवसात दिवसभरात जे काही झालं ते तर तुमच्यासोबत शेअर केलंच. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.